कात हा खैर म्हणजेच खदीर या झाडापासून बनवलेला असतो. तो रक्ताची शुद्धी करतो, त्याचबरोबर कंठरोग कमी करतो, घशाशी संबंधित कोणता आजार असेल तर तो त्याने कमी होतो, आवाज सुधारतो. अशा प्रकारचे फायदे हे कात खाल्ल्यामुळे होतात. अगदी एक कातची जर पावडर केलेली असेल तर एक चिमूटभर पावडर एका पानाच्या विड्यासाठी वापरावी. त्यानंतर पुढे वापरत येणारी घटक आहे तो म्हणजे सुपारी. सुपारी ही वापरावी किंवा न वापरावी. सुपारी ही जर तुम्ही वापरत असाल तर ती अगदी एक चिमूटभर पावडर त्याची वापरावी किंवा लहान मुलांमध्ये सुपारीचा वापर हा करूच नये. सुपारी ही त्रिदोष शामक अशी असते, तीही औषधी गुणधर्मात्मक असते, परंतु तिचा जर अतिसेवन झालं तर त्याच्यामुळे मद उत्पन्न होऊ शकतो, म्हणजेच नशा चढल्यासारखा परिणाम सुपारी जास्त खाल्ल्यामुळे होऊ शकतो. त्याचबरोबर घशामध्ये खवखवू शकते, त्यामुळे सुपारीचा वापर हा करू नये किंवा